नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे आशा सेविका गटप्रवर्तकांच्या संघटनेचा शेवगाव तहसील कार्यालयावर मोर्चा राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या आशा वर्कर व गटप्रवर्तक यांना केंद्र शासनाच्या योजनेनुसार काही मोबदला व राज्य शासनातर्फे काही मोबदला देण्यात येतो राज्य शासनाचा मोबदला आशा वर्कर व गटप्रवर्तक यांना फेब्रुवारी महिन्यापर्यंत मिळाला असून डिसेंबर महिन्यापासूनचा केंद्र शासनाचा निधी केंद्र शासनाने राज्याला व राज्याने दिलेला पाठवण्यात न आल्यामुळे तो निधी आशा वर्कर व गटप्रवर्तक यांना मिळू शकलेला नाही तरी तो निधी तात्काळ देण्यात यावा वरिष्ठ कर्मचारी व अधिकारी गटप्रवर्तक यांना मनमानीपणे राबवून त्रास देतात तर याची शासन दरबारी तात्काळ दखल घेण्यात यावी अशा विविध भी मागण्यांकरिता हा मोर्चा शेवगाव तहसील कार्यालयावर काढण्यात आला होता जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आशा वर्कर व गटप्रवर्तक या बेमुदत संपावर जाणार असल्याचे यावेळी निवेदनाद्वारे सांगण्यात आले माझं नाव नंद किशोर आहे आमचे महिने झाले आमचं मानधन दिलेलं नाही आहे आणि सगळ्या आशा, आशा मानधनावरच आहे तर आम्हाला मानधन नको वेतन हवं आहे आणि इलेक्शनचे पैसे सर्वांचंही पेमेंट जमा सर्वांनाही पैसे मिळाले पण अशांना एकही रुपया मिळालेला नाही आहे आत्तापर्यंत तर आम्हाला इलेक्शनचे पण ही पैसे मिळाले पाहिजे पाच महिन्याचं मानधनही आमचं खात्यावर तात्काळ वर्ग करण्यात आलं पाहिजे अन्यथा आम्ही वीस तारखेपासून सर्व आशा पूर्ण महाराष्ट्रात आशा पे मुदत संपावर जाणार आहे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आणि आम्हाला मानधन न देता वेतनावर रुजू करावं ही अशी शासनाला आमची विनंती आहे आणि राहणार शहर काकडी मी पाच मी दोन हजार नऊ पासून मी नियुक्त झालेली आहे माझे मी अशा कर्मचारी आहे कारण माझे मानधन तटपुंज असल्यामुळे माझ्या माझ्या घरच्यांना जे पगार हवायचा तो असा पगार नाही आहे मला सुद्धा, म, कमी तरी सुद्धा हे सरकार माझ म्हणजे पाच ते सहा महिने कमीत कमी हे सरकार पगार करीत नाहीये या सरकारचं करायचं काय खाली डोकं वर पाय तुम्ही वर पाय म्हणताय समजा पण तुम्हीच लाडक्या बहिणी सरकार जरी लाडक्या बहिणी असलो तरी आम्हाला आताच आमचा या वर्षाचं आम्ही लाडक्या बहिणीचं आम आमचं काही येत नाहीये कारण आम्ही कर्मचारी कर्मचारी असून आम्हाला कर्मचारी कर्मचाऱ्याचा दर्जा सुद्धा येत नाही आणि नवीन सरकार आल्यापासून आम्हाला आम्हाला दर महिन्याला आणि दोन महिन्याला सुद्धा पगार होत नाहीये आमचं मागचं सारखं सुद्धा आम्हाला चांगलं होतं ते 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 पगार होत होता राज्याचे राज्या, राज्या, राज्या... पैसे आम्हाला येत नाहीयेत आणि हैदर मानधान सुद्धा आम्हाला कोणतीच वाढ झालेली नाहीये आणि कोणतेच पैसे आम्हाला खाते जमा होत नाही आम्हाला फक्त दोन ते तीनच हजार रुपये महिना पडतो आम्ही शिक्षण करायचं का आम्ही पोट भरायचं का आम्ही कपडे घ्यायचे का आम्ही साबण घ्यायचे का आम्ही निर्माण घ्यायचा भाव एवढे कारण सरकारला आम्ही सोडणार नाही आम्ही पुढच्या वर्षी आणि पाच वर्षात आम्ही कधीच सरकारला निवडून जाणार नाही